पन्हाळगडाच्या पश्चिमेला असणाऱ्या म्हाळुंगे गावच्या हद्दीतील मसाई पठारावर वनविभागाची चौकी आहे. या ठिकाणी आलेल्या पर्यटकांकडून प्रवेश शुल्क आकारलं जातं. त्यासाठी वनविभागानं रोजंदारीवर वनमजुराची नेमणूक केली आहे. दरम्यान मसाई पठारावर आलेल्या पर्यटकांकडे प्रवेश शुल्क मागितल्यानंतर वनमजुराला 20 जणांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी 20 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मसाई पठारावर पर्यटनाच्या नावाखाली तरुण हुल्लडबाजी करतात. त्याचा त्रास स्थानिकांना वेळोवेळी सहन करावा लागतोय. दरम्यान वनविभागाच्या चौकीतील वनमजूर अक्षय राजाराम mahadik यांनी प्रवेश शुल्क मागितल्याच्या कारणावरून पर्यटनासाठी आलेल्या पट्टण कोडोलीच्या तरुणांनी mahadik यांना लाथाबुक्क्या आणि काठीनं मारहाण केली. त्यामध्ये अक्षय mahadik जखमी झाले. याबाबत अमोल कैरू, वैभव चपरे, अनिकेत अवघडे, करण जाधव, सतीश बेळगे, दीपक पोळ, शुभम अवघडे, युवराज कामान्ना, सौरभ भानसे, युवराज पवार, ओम कोचगे, विठ्ठल चेटके, चिन्मय माने, ओमकार पोवार, समर्थ खोत, ऋषिकेश चपरे, आदर गुरव, दिनेश मोडशिंगे, बापूसो चपरे आणि विठ्ठल रामान्ना या पट्टण कोडोलीच्या 20 जणांविरोधात panhala पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.